नमस्कार लाडक्या महिलांनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर बघा की आपल्या महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच लाडक्या महिला अशा आहेत की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन हप्ते अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर आता यामागचे मुख्य कारण म्हणजेच की ई के वाय सी संदर्भात बऱ्याच लाडक्या महिलांच्या मोठ्या प्रमाणात चुका झालेल्या आहेत. तर त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या एक चॅनलला एक सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर बघा की आता बऱ्याच लाडक्या महिला अशा होत्या की त्यांना ई के वाय सी करण्या करताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात चुका झालेल्या होत्या. तर आता आपल्या महाराष्ट्र सरकारने अशा महिलांसाठी आता एकशे एक्क्याऐंशी ही हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. तर त्यावरती तुम्ही संपर्क साधून तुमचे लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही तक्रारी, शंका असतील तर तुम्ही त्याचे त्या संदर्भात तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि दुसरे म्हणजेच की बऱ्याच लाडक्या महिला अशा आहेत की त्यांनी ई के वाय सीमध्ये मोठ्या प्रमाणात चुका केलेल्या होत्या, तर अशा महिलांचा लाभ येथे थांबलेला होता. तर अशा लाडक्या महिलांचे आता अंगणवाडी सेविकामार्फत आता प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे, म्हणजेच की फिजिकल व्हेरिफिकेशन हो केले जाणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर हा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळून जाईल. आणि तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजेच की बऱ्याच लाडक्या महिला अशा आहेत की त्यांचे आधार डी बी टी हे अजूनपर्यंत सक्रिय नाही किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना ह्या योजनेचा म्हणजेच की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. तर अशा महिलांना देखील हा हप्ता मिळून जाईल आणि लवकरात लवकर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळून जाईल. तर या संदर्भात काही नवीन अपडेट्स आली तर सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येऊ. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओला लाईक करायला आणि इतर लाडक्या महिलांना शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया नवीन अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिव.